अमेरिकेतील donald trump यांच्या दुसऱ्या कार्यकाळात दररोज काहीतरी नवीन घडतंय, ज्यामुळे जागतिक पातळीवरती तणाव निर्माण होतोय. वेगवेगळे देश हे धक्के अनुभवत आहेत. कधी आफ्रिकेतील तर कधी आशियातील ते आपली धोरणे बदलत आहेत. यावेळी झटका बसला आहे परदेशी विद्यार्थ्यांना. नुकतीच अमेरिकन सरकारने परदेशी विद्यार्थ्यांसाठी नवीन व्हिसा मुलाखतीवरती बंदी घातली आहे. परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांनी या संदर्भात एक आदेश जारी केला आहे. रुबिओ यांनी जगभरातील अमेरिकन दूतावासांना आदेश जारी केला आहे आणि म्हटलं आहे की त्यांनी विद्यार्थी व्हिसासाठी नवीन मुलाखतींचे वेळापत्रक तयार करू नये, कारण ट्रम्प सरकार अमेरिकेत येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सोशल मीडिया प्रोफाईलची तपासणी कडक करणार आहेत. काय आहे ही बातमी, चला सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी योगेश आणि तुम्ही पाहताय Trendy Gappa. व्हिसा मुलाखतींवरती बंदी का? परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांच्या आदेशानुसार अमेरिका आता एफ म्हणजे विद्यार्थी, एम म्हणजे व्यावसायिक अभ्यास आणि जे म्हणजे एक्सचेंज प्रोग्राम या व्हिसा श्रेणीसाठी नवीन मुलाखती घेणार नाही. यामागचं कारण म्हणजे अमेरिका विद्यापीठांमधील यहुदी विरोधी आणि डाव्या विचारांना रोखणं. Social media screening सुरू. आता फक्त विद्यार्थी पात्रता पाहून व्हिसा मिळणार नाही. ट्रम्प प्रशासनाने स्पष्ट केलं आहे की विद्यार्थ्यांचे सोशल मीडिया अकाउंट तपासले जातील. इंस्टाग्राम, टिकटॉक, एक्स यावरील पोस्ट, लाईक्स, कमेंट, शेअर यांची बारकाईने पाहणी केली जाईल. The guardian यांच्या माहितीनुसार मार्चपासूनच पॅलेस्टाईन समर्थक निदर्शनांमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांवरती नजर ठेवली जात आहे. काही पोस्ट हटवण्यात आल्या असल्या तरी त्यांचे स्क्रीनशॉट आधीच घेतले गेले आहेत. यामागे नेमका काय हेतू आहे? अहवालात असे म्हटले आहे की या नवीन धोरणामुळे दहशतवाद विरोधी उपाययोजना आणि यहुदी विरोधी कारवाईशी संबंधित कार्यकारी आदेशांमध्ये आहेत. अलीकडच्या काही महिन्यात इस्रायल आणि गाझा पट्टीतील अमेरिकन कॅम्पसमध्ये झालेल्या निदर्शनाच्या पार्श्वभूमीवरती हा निर्णय घेण्यात आल्याचे मानले जात आहे, ज्यामध्ये मोठ्या संख्येने परदेशी विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. गेल्या वर्षी ट्रम्प प्रशासनाने काही विद्यार्थ्यांना सोशल मीडिया स्क्रीनिंगमध्ये ठेवले होते, जे इस्रायल विरुद्धच्या निदर्शनाशी संबंधित असल्याचे आढळून आले होते. ट्रम्प प्रशासनाचं म्हणणं काय आहे? परदेशी विद्यार्थ्यांनी वर्ग सोडल्यास त्यांचा व्हिसा रद्द होणार आहे. ट्रम्प प्रशासनाने म्हटलं आहे की जर एखाद्या परदेशी विद्यार्थ्याने माहिती न देता अभ्यासक्रम सोडला, वर्गात उपस्थित राहिला नाही किंवा अभ्यास अर्ध्यावट सोडला तर त्याचा विद्यार्थी व्हिसा रद्द केला जाऊ शकतो. भारतातील अमेरिकन दूतावासानेही ही माहिती देणारे निवेदन जारी केले आहे. कोणत्याही समस्या टाळण्यासाठी दूतावासाने त्यांच्या व्हिसा अटींचे नियम पालन करण्यास सांगितले आहे. दुसरीकडे ट्रम्प प्रशासनाने हार्वर्ड विद्यापीठासोबतचा सुमारे 850 कोटी रुपयांचा करार रद्द करण्याची तयारी देखील केलेली आहे. सरकारने या आयव्ही लीग शाळेसाठी 22,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेची मदत आधीच थांबवलेली आहे. हार्वर्डमध्ये परदेशी विद्यार्थ्यांच्या प्रवेशावरती बंदी. अध्यक्ष donald trump यांनी काही विद्यापीठांवरती डाव्या आणि यहुदी विरोधी विचारांना प्रोत्साहन देण्याचा आरोप केला आहे. गेल्या आठवड्यातच त्यांच्या सरकारने या आधारावरती हार्वर्ड विद्यापीठात परदेशी विद्यार्थ्यांच्या प्रवेशावरती बंदी घातली आहे.
याबाबत अमेरिकेच्या गृह सुरक्षा सचिव क्रिस्टी नोएम यांनी हार्वर्डला एक पत्र लिहिले होते. त्यात त्यांनी लिहिलं होतं की ट्रम्प प्रशासन हार्वर्डला त्यांच्या कॅम्पसमध्ये हिंसाचार, यहुदी विरोधी विचारसरणी आणि चीनी कम्युनिस्ट पक्षाशी समन्वय वाढवल्याबद्दल जबाबदार धरते. यासोबतच विद्यापीठात शिकणाऱ्या सर्व परदेशी विद्यार्थ्यांना इतर संस्थांमध्ये बदली घेण्यास सांगितले आहे, अन्यथा त्यांना देश सोडावा लागू शकतो. या सर्वाचा अमेरिकन विद्यापीठांवरती आर्थिक परिणाम काय पाहूया. या अडथळ्यामुळे व्हिसा प्रक्रियेला विलंब होऊ शकतो आणि आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांच्या उत्पन्नावरती अवलंबून असलेल्या विद्यापीठांवरती परिणाम होऊ शकतो. गेल्या वर्षापर्यंत अमेरिकेत 11 लाखांहून अधिक आंतरराष्ट्रीय विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, ज्यांनी अमेरिकन अर्थव्यवस्थेत सुमारे 3.66 लाख कोटी रुपयांचे योगदान दिलेले आहे. रुबिओ यांनी गेल्या आठवड्यात अमेरिकेतील संसदेत सांगितले होते की हजारो विद्यार्थ्यांचे व्हिसा आधीच रद्द करण्यात आले आहेत. मला नेमकी संख्या माहीत नाही, परंतु आपल्याला कदाचित अधिक काम करावे लागणार आहे. या सर्वांमध्ये विद्यार्थी आणि विद्यापीठांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. या निर्णयामुळे अमेरिकेत येण्याची तयारी करणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. व्हिसा प्रक्रियेसाठी अधिक बराच वेळ वाट पाहावी लागते आणि आता सोशल मीडियाच्या तपासणीमुळे ही प्रक्रिया आणखी गुंतागुंतीची आणि मंद होऊ शकते. भारत, चीन, कोरिया, ब्राझील आणि नायजेरिया यासारख्या देशातील विद्यार्थी अमेरिकेत उच्च शिक्षण प्रणालीचा एक महत्त्वाचा भाग आहेत. तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की जर हा ट्रेंड असाच चालू राहिला तर अमेरिकेचे जागतिक शैक्षणिक नेतृत्व धोक्यात येऊ शकते. शेवटी एक मोठा प्रश्न उरतो, अमेरिकेत शिक्षण घेण्याचं स्वप्न आता अपूर्णच राहणार का, की काही काळासाठी या प्रक्रियेला ब्रेक लागणार आहे? तुम्हाला काय वाटतं, विद्यार्थ्यांचं स्वप्न भंग पावणार की ही एक तात्पुरती समस्या आहे? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Trendy Gappaला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.